भरधाव जाणाऱ्या हायवा चालकाने समोरून येणाऱ्या पिकअपला जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात पिकअपमधील दोघे प्रवासी जागीच ठार झाले, तर एक जण गंभीर जखमी झाला.
ही घटना सिल्लोड भोकरदन रस्त्यावरील पिपरी फाट्यावर शनिवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली. विवेक रेवनाथ जेठे वय 28 वर्षे, राहणार टाकळी, तालुका सिल्लोड व योगेश गजानन सोनवडे वय 28 वर्षे, राहणार जळगाव सपकाळ, तालुका भोकरदन अशी मृतांची नावे आहेत. तर पवन गायकवाड वय 27 वर्षे, राहणार सराठी, तालुका फुलंब्री हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सिल्लोड येथील उपजिल्हा रुग्णालयात प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी, योगेश, विवेक व पवन हे तिघे काही साहित्य खरेदीसाठी सिल्लोडहून भोकरदनला पिकअपने जात होते. सिल्लोड भोकरदन रस्त्यावर भोकरदनकडून भरधाव येणाऱ्या हायवा क्रमांकच्या चालकाने भरधाव वेगात वाहन चालवून पिकअपला समोरासमोर जोराची धडक दिली. या अपघातात पिकअपचा पूर्णतः चुराडा झाला. पिकअपमध्ये बसलेले विवेक रेवनाथ जेठे आणि योगेश गजानन सोनवणे हे पिकअपमध्ये फसले होते. अपघातानंतर हायवा चालक तेथून पळून गेला होता. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीवरून सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी सिल्लोड शहराजवळ त्याला पाठलाग करून पकडले. पोलिसांनी हायवा सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात लावला आहे. पोलीस ग्रामस्थांनी केले मदतकार्य. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र ठाकरे, पोलीस कर्मचारी पंडित फुले, दीपक इंगळे, दीपक पाटील तसेच ग्रामस्थ समाधान शिरसाट, श्रीरंग गाडेकर, कृष्णा शिरसाट यांनी अपघातग्रस्तांना पिकअपमधून बाहेर काढून तत्काळ रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालय सिल्लोड येथे दाखल केले. तिथे डॉक्टरांनी दोघांना तपासून मृत घोषित केले, तर गंभीर जखमीला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. या प्रकरणी सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी हायवा चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.